नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला एक अत्यंत भावपूर्ण गीत म्हणून दाखवणार आहे. सुरेश वाडकरांनी गायलेले हे गीत आहे. त्यांच्या तोंडून हे गीत ऐकताना आपले अंतःकरण गदगदून येते आणि अंगावर रोमांच उभे राहतात. तर आजच्या या धावपळीच्या युगात असे हे मनाला भुरळ पाडणारे गीत आज ऐकूया. स्वामी समर्थांचे हे गीत आहे बरं का. ऐकूया गीत धाव पाव स्वामी समर्था. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. धाव पाव स्वामी समर्था स्वामी समर्था, धाव पाव स्वामी समर्था स्वामी समर्था. घे ना तू हृदयाशी आलो मी चरणाशी, घे ना तू हृदयाशी आलो मी चरणाशी, व्याकुळला जीव रे समर्था, धाव पाव स्वामी समर्था स्वामी समर्था, धाव पाव स्वामी समर्था स्वामी समर्था. ध्यास आम्हा लागला समर्था समर्था, ध्यास आम्हा लागला समर्था. संकटात भक्त आज आता, उघड उघड लोचने दयाळा, दुःख भार सारखाच झाला. ये ना गुरुराया द्यावी तव छाया, ये ना गुरुराया द्यावी तव छाया, व्याकुळला जीव रे समर्था, धाव पाव स्वामी समर्था स्वामी समर्था, धाव पाव स्वामी समर्था स्वामी समर्था. मठातून आज सोहळा हा, भक्ती सूर आज दाटला हा. रे म प ध प सा रे म प म, रे म प ध प सा रे म प म ध प ग रे नि सा रे म नि सा रे म प ध प ध प. मठातून आज सोहळा हा, भक्ती सूर आज दाटला हा. अधिर अधिर चित्त बोलते हे, गुरुप्रसाद नित्य मागते हे. न्या हो मुक्तीला न्या शांती चित्ताला, न्या हो मुक्तीला न्या शांती चित्ताला, व्याकुळला जीव रे समर्था, धाव पाव स्वामी समर्था स्वामी समर्था, धाव पाव स्वामी समर्था, स्वामी समर्था. काळजातली एक तारी स्वामी राज नाम हे पुकारी. काळजातली एक तारी स्वामी राज नाम हे पुकारी. दीप आज लागले सभोती देह विरो याच रे पदांची. काही निष्ठुरता अपराधा घ्या पोटा काही निष्ठुरता अपराधा घ्या पोटा व्याकुळला जीव रे समर्था. आ धाव पाव स्वामी समर्था, स्वामी समर्था. धाव पाव स्वामी समर्था, स्वामी समर्था. घे ना तु हृदयाशी आलो मी चरणाशी घे ना तु हृदयाशी आलो मी चरणाशी व्याकुळला जीव रे समर्था. आ धाव पाव स्वामी समर्था, स्वामी समर्था. धाव पाव स्वामी समर्था, स्वामी समर्था. धाव पाव स्वामी समर्था, स्वामी समर्था. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मैत्रिणीनो, अतिशय भावपूर्ण हे गीत आहे. अगदी म्हणताना डोळ्यात पाणी येतं बरं का. आणि थोडीशी उंच चाल आहे, त्यामुळे म्हणायला थोडंसं अवघड आहे, पण दोन तीनदा म्हणून पाहिल्यावर तुम्हाला हे नक्कीच येईल बरं का. म्हणून बघा. मी ह्या भजन हे सगळं पूर्ण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून टाकलेलं आहे, तुम्ही ते लिहून घ्या. तुम्हाला आवडलं तर त्याच्याबरोबर म्हणून बघा, मैत्रिणींना शेअर करा आणि खूप आवडलं तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.